श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते.
येत्या दहा जुलै रोजी गुरुवारी आहे गुरुपौर्णिमा.
आणि त्यानिमित्त एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची वेगवेगळी सेवा ही सर्व स्वामी भक्तांनी सुरू सुद्धा केली असेल आणि काही जण सात दिवसांचं गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण सुद्धा करणार असतील. गुरुचरित्राचं पारायण करत असताना त्याचे खूप नियम आणि अटी पाळूनच आपल्याला हे पारायण करायचे असते. मनामध्ये खूप इच्छा असून सुद्धा गुरुचरित्राच्या पारायणाचे नियम हे आपल्याकडनं पाळले जाणार नाही यामुळे आणि तसंच काहींना जॉबमुळे किंवा इतर काही कारणांमुळे गुरुचरित्राचं पारायण करणं हे शक्य होत नाही. असे बरेच स्वामी सेवेकरी आहेत की ज्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या गुरूंची सेवाही करायची असते, पण जॉबमुळे म्हणा किंवा इतर काही कारणांमुळे वेळ मिळत नाही आणि गुरुचरित्र या पारायणाचे नियम जे काही आहेत, अटी ज्या काही आहेत ते पाळून त्यांना गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करण्यासुद्धा शक्य होत नाही. तर अशा सर्व स्वामी सेवेकऱ्यांसाठी, स्वामी सेवेकरी ताई आणि दादांसाठी मी एक आज साधी सोपी अशी सेवा सांगणार आहे आणि ही सेवा सुद्धा आपल्याला सात दिवसांच्या सेवेमध्येच करायची आहे. चला तर मग ही सेवा कोणती आहे आणि ही सेवा आपल्याला कशी करायची आहे याबद्दल आपण सर्व माहिती आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर आजची आपली प्रभावी सेवा आहे ती म्हणजेच दत्तबावनीची. दत्तबावनीचं पठण करणे हे आपल्या गुरु दत्तांची अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे आणि हीच सेवा आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त करायची आहे.
आणि गुरुपौर्णिमेनिमित्त ही दत्तबावनीची सेवा सुरू करत असताना ती आपल्याला सात दिवसांची करायची आहे. त्यामुळे ही सेवा आपल्याला चार तारखेपासून शुक्रवारपासून सुरू करायची आहे, जेणेकरून गुरुपौर्णिमेच्या दिवशी या सेवेचा सातवा दिवस हा येईल. दहा जुलैला या सेवेचा सातवा दिवस हा येईल.
तुमच्या आयुष्यामध्ये जर काही खूप कठीण प्रश्न असतील, काही खूप मोठ्या अडचणी असतील आणि त्यातून तुम्हाला काही मार्ग हा बाहेर निघण्याचा दिसतच नसेल, तुमचा एखादा प्रश्न हा सुटतच नाहीये, मार्गी लागतच नाहीये, तर यासाठी तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त ही दत्तबावनीची संकल्पयुक्त सेवाही करू शकता. या सेवेने तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्रश्न आहेत, जे काही समस्या आहे, ती तुमची अडचण, समस्या, संकट हे नक्की दूर होईल. आपल्या आयुष्यातील समस्या, संकट दूर होण्यासाठीच ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे आणि ही
चार जुलै शुक्रवारपासून
आपल्याला सात दिवसांची सेवा सुरू करायची आहे. ही सेवा करत असताना ती दोन प्रकारे सुद्धा केली जाते. तर ही सेवा दोन प्रकारे कशी केली जाते हेच आता आपण बघू. तर यातला पहिला प्रकार आहे तो म्हणजेच या दत्तबावनीचे पठण आपण बावन्न गुरुवारी सलग करू शकतो आणि ही सेवा सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. म्हणजे ही सेवा करत असताना तुम्हाला दर गुरुवारी ही सेवा करायची आहे. गुरुवार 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 याप्रमाणे ही सेवा करत तुम्हाला असे बावन्न गुरुवार या सेवेचे पूर्ण करायचे आहेत.
दर बावन्न गुरुवारी तुम्हाला ही सेवा करायची आहे, दत्तबावनी पठण करायची आहे. आणि दर गुरुवारी ही दत्तबावनी पठण करत असताना ती आपल्याला पूर्ण बावन्न वेळा पठण करायची आहे. एक वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा नाही, तर आपल्याला पूर्ण बावन्न वेळा ही दत्तबावनी पठण करायची आहे आणि ती सुद्धा आपल्याला एका बैठकीमध्येच पूर्ण करायची आहे. याप्रमाणे ही सेवा बावन्न गुरुवारी आपल्याला पूर्ण करायची आहे. आणि दर गुरुवारी ही सेवा सुरू करत असताना तुम्हाला पहिल्याच गुरुवारी या सेवेचा संकल्प हा घ्यायचा आहे की तुम्ही कशासाठी ही सेवा करत आहात. संकल्प घेताना तुम्ही स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना विनंती करायची आहे की मी अशासाठी, अशा अशा कामासाठी ही अशी अशी दत्तबावनीची सेवा ही संकल्पयुक्त करत आहे, तर तुम्ही ही माझी सेवा मान्य करून घ्या आणि ही सेवा माझ्याकडनं पूर्णसुद्धा करून घ्या आणि तुमची जी काही मनोवांछित इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी सुद्धा तुम्हाला विनंती करायची आहे. तुम्ही जर दर गुरुवारी ही दत्तबावनी पठण करण्याची सेवा सुरू केली असेल संकल्पयुक्त, तर तुम्हाला गुरुवारी चुकूनही मांसाहार हा करायचा नाहीये. आणि दर गुरुवारी ही सेवा करत असताना जर तुम्हाला एखाद्या गुरुवारी मासिक धर्म आला किंवा विटाळ आला किंवा सुतक आलं तर तो गुरुवार तुम्हाला स्किप करायचा आहे आणि पुढे ही सेवा तुम्हाला कंटिन्यू सुरू करायची आहे. फक्त आपले किती गुरुवार हे झाले आहेत ते गुरुवार मोजत मोजत आपल्याला पूर्ण बावन्न गुरुवार ही सेवा पूर्ण करायची आहे. तर याप्रमाणे तुम्ही ही सेवा बावन्न गुरुवारी पूर्ण करू शकतात. आणि आता गुरुपौर्णिमेनिमित्त ही सेवा तुम्ही सात दिवसांची सुद्धा करू शकतात.
गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही ही सात दिवसांची सेवा करणार असाल तर ही सेवा तुम्हाला चार तारखेपासून शुक्रवारपासून सुरू करायची आहे. चार जुलैपासून
सलग ही सेवा तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत सात दिवसांची पूर्ण करायची आहे. यामध्ये सुद्धा तुम्ही या सात दिवसांच्या सेवेमध्ये सुद्धा तुम्ही ही सेवा करत असताना दररोज सात दिवसांमध्ये दत्तबावनी ही बावन्न वेळा पठण करायची आहे.
म्हणजे चार जुलैला शुक्रवारी तुम्हाला ही दत्तबावनी बावन्न वेळा पठण करायची आहे आणि तसंच पाच तारखेला शनिवारीसुद्धा ही दत्तबावनी तुम्हाला बावन्न वेळा पठण करायची आहे.
याप्रमाणे दररोज सात दिवसांमध्ये बावन्न वेळा
दहा जुलैपर्यंत
ही दत्तबावनी तुम्हाला पठण करायची आहे. या सेवेचा सुद्धा तुम्हाला संकल्प हा घ्यायचा असेल तर तुम्ही तो घेऊ शकतात आणि हा संकल्प तुम्हाला पहिल्याच दिवशी पंधरा तारखेला घ्यायचा आहे. आणि ही सेवा करत असताना शक्यतोवर एकच वेळ ही तुम्ही ठरवून घ्या आणि त्याच वेळेला ही सेवा पूर्ण करा. ही सेवा करताना आपलं आसन हे एकच ठेवा. ही सेवा आपण आपल्या देवघरासमोर बसून करायची आहे आणि सर्वात आधी आपल्याला आपल्या देवा देवघरासमोर देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर पहिल्या दिवशी संकल्प घेऊन त्यानंतर ही सेवा तुम्हाला सात दिवसांमध्ये पूर्ण करायची आहे. या सेवेला सुरुवात करताना सर्वात आधी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी स्तवन हे पठण करायचं आहे. तसंच गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची जरूर करायची आहे आणि त्यानंतर दत्तबावनीचं पठण हे करायचं आहे. दत्तबावनीचा सुद्धा एक छोटासा ग्रंथ आहे, एक छोटंसं पुस्तक आहे. तर या सेवेसाठी तुम्ही ते पुस्तक तुमच्या घरी आणायचं आहे आणि त्यामध्ये बघून तुम्हाला या दत्तबावनीचं पठण करायचं आहे आणि ही सेवा पूर्ण करायची आहे. सलग सात दिवस ही सेवा केल्यानंतर सातव्या दिवशी
दहा जुलैला गुरुवारी.
ही सेवा आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे, अर्पण करायची आहे. आणि ही सेवा कोणीही करू शकतं, मुलं किंवा मुली, पुरुष किंवा स्त्री, कोणीही सेवा करू शकतं. ही सेवा करत असताना आपल्याला मांसाहार हा कडकडीत बंद ठेवायचा आहे. सात दिवसांच्या सेवेमध्ये आपल्या घरामध्ये मांसाहार हा चुकूनही तुम्ही करू नका. आणि गुरुचरित्र पारायण करत असताना ज्याप्रमाणे जे काही इतर कडक नियम आहे, जसं की खाली जमिनीवर झोपावं, एक धान्य फराळ खावा किंवा ब्रह्मचर्याचं पालन करावं, यासारख्या नियमांचं पालन करण्याची तुम्हाला काहीही गरज नाही. फक्त मांसाहार हा करू नका आणि कुठल्याही बाहेरचं कोणाच्याही घरचं खाऊ नका. परान्न हे वर्ज्य करा. गुरुचरित्राचं पारायण करत असताना ज्याप्रमाणे कांदा लसूण हा कडकडीत वर्ज्य असतो, तर त्याप्रमाणे या सेवेला ही सेवा करताना तुम्ही कांदा लसूण खाऊ शकतात. हा नियम पाळण्याची इथे काही गरज नाही. बघा, या सेवेला खूप काही नियम आणि अटी सुद्धा नाही. अगदी साधी सोपी अशी ही सेवा आहे आणि ही सेवा केल्याने तुम्हाला दत्त महाराजांचा अनुभव हा नक्कीच येईल. दत्तबावनी म्हणजे काय, तर या दत्तबावनीमध्ये संपूर्ण गुरुचरित्रातील त्रेपन्न अध्यायांचे बावन्न श्लोकांमध्ये रूपांतर हे केलेलं आहे. आणि गुरुचरित्र पारायण केल्याने जे काही फळ आपल्याला मिळणार आहे तेच फळ या दत्तबावनीचं पठण केल्याने आपल्याला मिळणार आहे. जर तुम्हाला सुद्धा गुरुचरित्र हे पारायण करण्याची इच्छा आहे पण त्याचे नियम खूप कडक आहेत, त्यामुळे तुम्ही ते नियम पाळून गुरुचरित्राचं पारायण हे करू शकत नसाल तर तुम्ही ही सेवा तर नक्कीच करू शकता. सात दिवसांच्या संकल्पयुक्त सेवेमध्ये जर महिलांना मासिक धर्म असेल तर ही सेवा या काळामध्ये तुम्ही करू नका. ही सेवा तुम्हाला करायची इच्छा असेल तर तुमची मासिक धर्माचे दिवस जे काही असतील तर ते दिवस लक्षात घेऊन ही सेवा तुम्ही आधी पूर्ण करा किंवा ते दिवस पूर्ण झाल्यानंतर ही सेवा तुम्ही करू शकता. संकल्पयुक्त ही सेवा केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये जी काही कुठली कठीणातली कठीण समस्या असेल, प्रश्न असतील ते तुमचे संपतील आणि त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग हा तुम्हाला दत्तगुरूंच्या आशीर्वादाने मिळेल. म्हणूनच ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करता येत नाही तर त्यांनी ही दत्तबावनीची सेवा नक्की करा. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की दत्तगुरूंची दत्तबावनी ही संकल्पयुक्त सेवा आपण कशी करावी याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका सेवेसोबत आणि तसंच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.